नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आजकाल आपण पाहत आहोत अनेक मराठी सिनेसृष्टीतील अभिनेत्या व अभिनेत्र्या आहेत ज्यांच्यामध्ये चढाला ओढ लागली की मी कोणत्या पक्षाची किंवा मी कोणत्या पार्टीचा किंवा मी कुठल्या नेत्याचा माणूस आहे असं सांगण्याचा, आणि त्यामुळे काही जण जे आहेत मी काँग्रेसी आहे, मी भाजपी आहे किंवा त्यासोबत अशा अनेक गोष्टी करत असतात मित्रांनो. परंतु आता सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तो व्हिडिओ म्हणजे अशोक सराफ यांच्या पत्नी असणाऱ्या निवेदिता सराफ यांचा. त्यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना सांगितलं की मी भाजपवाली आहे, मी कट्टर भाजपवाली आहे. परंतु त्यांना प्रत्युत्तर देत असताना चिन्मयी सुमित नावाची मराठी सिनेसृष्टीतील अभिनेत्री आहे ज्यांनी हिने हिंदी सिनेमासृष्टीत देखील मोठ्या प्रमाणात काम केलं आहे. त्यांनी प्रत्युत्तर देत असताना थेट सांगितलं की मी कुठल्या पक्षाची नाही किंवा मी भाजपवाली काँग्रेसवाली नाही, तर मी थेट जय भीमवाली आहे, अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केलं. तर नेमकं काय प्रकरण आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, त्याचं झालं असं की एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आला होता. त्या कार्यक्रमामध्ये जे आहे अशोक सराफ यांच्या पत्नीला बोलविण्यात आलं होतं. तर त्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी थेट सांगितलं की मी भाजपवाली आहे आणि हा पहिलाच कार्यक्रम नाही की ज्यामध्ये कुठल्या एका मराठी अभिनेतीने किंवा अभिनेत्याने स्वतःला भाजपवाला किंवा काँग्रेसवाला सांगितलं असेल. या अगोदर जे आहे मित्रांनो, महेश कोठारे हे देखील एका कार्यक्रमामध्ये गेले होते. त्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी थेट सांगितलं मी जे आहे काँग्रेस भाजपवाला आहे आणि मला भाजप आवडते, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं. त्यांचा देखील व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्यासोबत अशा अनेक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील ज्यामध्ये अनेक सिनेमासृष्टीतील अभिनेते व अभिनेत्री जे आहेत कुठल्या ना कुठल्या पक्षाशी कनेक्टेड आहोत, मी मनसेवाली आहे, शिवसेनावाली आहोत असं सांगताना दिसतील. परंतु मित्रांनो, चिन्मयी सुमित नावाची जी अभिनेत्री आहे तिला एका कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बोलविण्यात आलं होतं. तर त्या ठिकाणी बोलत असताना तिला तिला प्रश्न करण्यात आला की तुम्ही जे आहे त्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना तिने नमस्कार आणि त्यानंतर जय भीम शब्दाने सुरुवात केली आणि त्या ठिकाणी ती थेट म्हणाली मी या ठिकाणी जय भीम मुद्दाम करत नाहीये किंवा कोण्या इतर कारणांमुळे करत नाही, तर माझ्या मुखातून मी नमस्कार केल्यानंतर आपसुकच जय भीम निघतो, अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केलं. आणि ते वक्तव्य केल्यानंतर त्यांनी थेट त्या ठिकाणी सांगितलं की मी जय भीमवाली आहे. आणि त्यानंतर जे आहे त्या अभिनेत्रीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. सर्वच ठिकाणी त्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक देखील होताना आपल्याला दिसत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.